नमस्कार भावांनो, सोशल मीडियावर व्हायरल असणारा एक मराठी युवा उद्योजक ज्याचं नाव आहे प्रतीक शिंदे. तुम्ही कधी ना कधीतरी त्याचं नाव ऐकलं जाचीला. होय, ट्रिपल एक्का नावानं फेमस आहे. त्यानं फॉर्च्युनर गाडी घेतली आहे. पण त्याच्या तुम्ही जर अकाउंटला जाऊन जर पाहिला चिला तर कित्येक लोकांनी वाईट कमेंट केल्यात की माजला, हे आहे, ते आहे, पैसा आला, हे झाले, ते झाले. अरे भावानं, सोशल मीडियावर गेली 6 वर्ष स्ट्रगल करून त्याने व्हिडिओ बनवून तो जो काय आज ज्या स्टेजवर आहे ना, खरोखर मानलं पाहिजे भावाला. त्यानं सुकूनच्या नावाच्या शाखा आहेत, त्यानं स्वतःचा ब्रँड केला आहे. तो भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर त्यानं शाखा नेल्या. म्हणजे त्यानं स्वतःचं पण नाव आणि आपल्या भारताचं पण नाव भारताबाहेर नेलंय. म्हणजे आपणच एकीकडे म्हणत असतो की आपल्याच मराठी माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आणि आपणच आपल्या माणसांना असं नावं ठेवत असतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण त्याचं केलेलं त्यानं स्ट्रगल बघितलं नाही, त्याने केलेलं कष्ट आणि त्याने कित्येक गोरगरीब लोकांना मदत केली हे पण तुम्ही बघत जावा, हे पण तुम्ही टाकत जावा. बाकी हा व्हिडिओ बनवला आहे फक्त एक मराठी माणसासाठी. बाकी तुम्हाला काय वाटते प्रतीक शिंदेबद्दल कमेंट करून सांगा आणि पुढला व्हिडिओ कोणावर बनवू कमेंट करून सांगा आणि आपल्या भावाला फॉलो करा.